नमस्कार, जय हरी माऊली. संत नरहरी सोनार हे 13व्या शतकातील वारकरी संप्रदायातील थोर संत आणि शिव विष्णू ऐक्याचे प्रतीक मानले जातात. पंढरपुरात वास्तव्य असलेले ते मूळचे कट्टर शिवभक्त होते. संत नरहरी सोनार पुण्यतिथी माघ वैद्य तृतीयेला आहे, म्हणजेच कॅलेंडरनुसार यंदा 4 फेब्रुवारीला आहे. नरहरी महाराज हे शिवभक्त होते. यांच्या व्यतिरिक्त ते इतर कोणत्याही देवाची भक्ती करत नसे. पंढरपुरात राहून देखील ते कधीही पांडुरंगाच्या दर्शनास गेले नाही. कालांतरानंतर पांडुरंग आणि शिवशंकर हे एकच आहे याचा त्यांना अनुभव आला. एके दिवशी पांडुरंगाने आपल्या भक्त नरहरीची परीक्षा घेण्याचं ठरवलं. गावातील सावकाराला विठ्ठलाच्या कृपेने पुत्ररत्न प्राप्त झाले. सावकाराने नवस फेडण्यासाठी विठ्ठलासाठी कमरेची सोनसाखळी करण्याचे ठरवले आणि नरहरी सोनार यांना सोनसाखळी तयार करण्यास सांगितले. नरहरी सोनार यांनी सोनसाखळी तयार करण्यास नकार दिला, कारण ते महादेवाव्यतिरिक्त कोणत्याही देवाची भक्ती करत नसे. म्हणून त्यांनी इतर कोणत्याही देवाचे मुखदर्शन करण्यास नकार दिला. मात्र सावकाराने विनंती केल्यानंतर सावकाराने स्वतः विठ्ठलाच्या कमरेचं माप आणून देण्याचे ठरवले. नंतर नरहरी सोनारने सुंदर अशी सोनसाखळी तयार केली. मात्र पांडुरंगाला घातल्यावर सोनसाखळी वीतभर जास्त निघाली. नंतर सोनसाखळी कापण्यात आल्यावर देखील त्याचे माप वीतभर जास्त झाले. नंतर नरहरी सोनारने स्वतः विठ्ठलाच्या कमरेचं माप घेण्याचे ठरवले. डोळ्यावर पट्टी बांधून त्यांनी विठ्ठल मंदिरात जाऊन विठ्ठलाच्या कमरेचं माप घेण्यासाठी गेले. सोनसाखळी कमरेला बांधू लागल्यावर त्यांच्या हाताला वाघाची चमडी लागली. हात गळ्यापाशी नेल्यावर त्यांना विठ्ठलाच्या गळ्यात शेषनाग असल्याचे भासले. त्यांनी डोळ्यावरील पट्टी काढल्यावर त्यांना समोर विठ्ठलाची मूर्ती दिसली. डोळ्यावर पुन्हा पट्टी बांधल्यावर शंकराचा स्पर्श जाणवला. हे सर्व पाहून ते फार गोंधळले. नंतर त्यांच्या लक्षात आले की शंकर आणि पांडुरंग हे एकच आहे आणि तेव्हापासून ते विठ्ठलाची मनापासून सेवा आणि भक्ती करू लागले. त्यांच्या अंतःकरणामध्ये भगवान वास करू लागले. नरहरी सोनार त्यांच्या दुकानामध्ये स्वतः भगवान येऊन दागिने घडवायचे अशी आख्यायिका आहे. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर अशाच छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. धन्यवाद.